माझा बैठकांचा दुसरा तिसरा राऊंड आहे, परपक्षाच्या संघटनेचा भाग आहे. सगळ्या शक्यता 17 तारखेपर्यंत वर्तवल्या जातील. पंकजा मुंडेंचा सर्वात मोठा दणका शरद पवारांना. 15 वर्षानंतर Pankaja Munde व त्यासोबत Dhananjay Munde एकत्र निवडणूक लढणार. शरद पवारांच्या अतिशय जवळचा माणूस पंकजाताईंनी फोडला. तर चला पाहूया नेमकंच असं काय घडलं की ज्यामुळे शरद पवारांना सर्वात मोठा दणका जो आहे पंकजाताई मुंडे यांनी दिला आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर भन्नाट मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, Pankaja Munde व त्यासोबत Dhananjay Munde यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाद होते. दोघंही वेगवेगळ्या पक्षांकडे निवडणुका लढवत होते, वेगवेगळ्या पक्षांमध्ये ते होते. पंकजाताई मुंडे Bjp कडनं तर त्यासोबत Dhananjay Munde राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत होते. परंतु आता राजकारणाचा वारं फिरलंय. वारं फिरल्यानंतर जे आता एक प्रकारे हे कन्फर्म झालं की पंकजाताई मुंडे व त्यासोबत Dhananjay Munde हे जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे युती करून लढणार आहे. त्यामुळेच याचा जर सर्वात मोठा दणका किंवा फटका जर कोणाला बसत असेल तर तो बसतोय Sharad Pawar यांना. परंतु त्याहीपेक्षा मोठं राजकारण जे फिरवलंय ते पंकजाताई मुंडे यांनी फिरवलंय. Pankaja Munde यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी एका सभेमध्ये बोलत असताना थेटपणे उघडपणे सांगितलं होतं, माझ्या पक्षाला निवडून आणण्यासाठी किंवा माझ्या पक्षाला सत्तेत ठेवण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. आणि त्यानंतर त्यांनी सर्वात मोठा दणका जर कोणाला दिला असेल तर Sharad Pawar यांच्या अतिशय जवळचा माणूस असणारा संदीप क्षीरसागर यांना. कारण संदीप क्षीरसागर यांच्या अतिशय निकटवर्तीय किंवा अतिशय जवळचा माणूस जो आहे पंकजाताई मुंडे यांनी फोडला आहे. यामध्ये Pankaja Munde यांनी सर्वात अगोदर बीडमध्ये राजकारण फिरवलं ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सर्वात पहिला पक्ष प्रवेश घडून त्यांनी सर्वात पहिला पक्ष प्रवेश जर कोणाचा घडविला तर माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांचा. आणि त्यानंतर त्यांनी गेवराईमधून बाळराजे पवार यांना आपल्या पक्षामध्ये आणत जे आहे त्या ठिकाणी आपली ताकद वाढविण्याचं काम केलं. आणि त्या फक्त तिथेच थांबल्या नाही तर त्यानंतर त्यांनी संदीप क्षीरसागर यांना दणका देण्याचं ठरविलं. आणि संदीप क्षीरसागर यांचे सर्वात अतिशय निकटवर्तीय किंवा त्यांचे सख्खे भाऊ असणारे हेमंत क्षीरसागर यांना जे आहे Bjp मध्ये आणण्याचा प्रयत्न Pankaja Munde यांनी केला. आता जवळपास त्यांचा पक्षप्रवेश निश्चितच झालेला आहे, परंतु यानंतर लवकरच ते जे आहेत Bjp मध्ये जाणार आहे. आणि यामुळे सर्वात मोठा फटका जो आहे Sharad Pawar यांचे आमदार असणारे संदीप क्षीरसागर म्हणजे Sharad Pawar यांना बसत आहे. कारण संदीप क्षीरसागर हे राजकारणात सक्रिय होते किंवा ते आमदार वगैरे बनत होते, परंतु त्यांच्या बॅकबोनचं काम जर कोणी पाहत होतं तर हेमंत क्षीरसागर हे पाहत होते. आणि हेमंत क्षीरसागर यांचं त्या ठिकाणी स्थानिक राजकारणामध्ये अतिशय मजबूत पकड आहे. परंतु पंकजाताई मुंडे यांनी जे आहे त्यांना आपल्या पक्षामध्ये आणत किंवा त्यांना आपल्याकडे ओढून घेत त्या ठिकाणी जे आहे एक प्रकारचं त्यांना सुरुंग लावण्याचंच काम केलं. आणि याचा दणका किंवा याचा फटका सर्वात मोठा Sharad Pawar यांनाच बसणार आहे. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये बीडच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे ते अतिशय रंगणार आहेत हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि त्या ठिकाणी सर्वात मोठी घटना जर कुठली घडत आहे तर मुंडे बंधू भगिनी हे जे आहेत एकत्र येऊन निवडणुका लढवत आहे. कारण जवळपास 15 वर्षानंतर जे आहे Pankaja Munde व त्यासोबत Dhananjay Munde एकत्र निवडणूक लढवित आहेत. तर याचा सर्वात मोठा दणका जो अदर पक्षाने त्या ठिकाणी बसलेला आपल्याला पाहायला मिळेल. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आणि व्हायरल बातमीवरती जर नवीन असाल तर भन्नाट मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.